नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रतूज लाईफ अँड लिव्हिंग या आपल्या खास यूट्यूब चॅनलवर. मंडळी, बऱ्याचदा आपण असं ऐकत असतो की अरे हार्मोनल इम्बॅलन्स झालं, अरे हार्मोनल इम्बॅलन्समुळे असं झालं. तर मंडळी, आपल्या हार्मोनल इम्बॅलन्सची जबाबदारी, काळजी, आपल्या शरीरातील हार्मोनल इम्बॅलन्सची काळजी आपण घेऊ शकत नाही का? तर घेऊ शकतो, पण ती कशी घ्यायची हे आपल्याला माहीत नसतं. चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अशा हार्मोनल्स प्रॉब्लेमबद्दल जे हल्ली अनेक तरुणींना आणि महिलांना होत असतात, ते म्हणजेच PCOS आणि PCOD. तुम्ही कधी ऐकलंय का की माझं वजन वाढतंय, पाळी वेळेवर येत नाहीये, खूप पिंपल्स येत आहेत? ही सगळी कारणं असू शकतात PCOS आणि PCODमुळे. चला तर मग <clears throat> आपण आता पाहूया की PCOD म्हणजे काय, PCOS म्हणजे काय, ह्यातला फरक नेमका काय असतो आणि दोन्हींचं नेमकं दोन्हींनाही क्युअर कसं करायचं, नीट कसं करायचं. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक 10पैकी 3 मुलींमध्ये आत्ता PCOS किंवा PCOD हा प्रॉब्लेम आहे म्हणजे आहे. चला तर मग मंडळी, PCOS म्हणजेच पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम आणि PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरी डिसीज. फक्त S आणि Dचा फरक आहे, जो की सिंड्रोम आणि डिसीज. आता दोन्हींमध्येही अंडाशयामध्ये म्हणजेच आपल्या ओव्हरीजमध्ये छोटे छोटे सिस्ट तयार होत असतात. शरीरातील हार्मोनल बॅलन्स यामुळे वाढतो, म्हणजेच टेस्टोस्टेरॉन मेल हार्मोन वाढतो आणि इस्ट्रोजन कमी होतो आणि आपली मासिक पाळी यामुळे अनियमित होते. पण या दोन्हीमध्ये आता PCOD आणि PCOS यामध्ये नेमका फरक काय आहे? तर PCODमध्ये सिस्ट तयार होतात, पण ते गंभीर नसतात, खूप जास्त सिरियस नसतात. योग्य आहार आणि व्यायामाने PCOD आपला क्युअर होऊ शकतो. आणि त्याच विरोधात PCOS म्हणजेच सिस्ट जास्त प्रमाणात बनलेले असतात आणि हार्मोनल डिस्टर्बन्स जास्त झालेला असतो आणि हे मेटाबॉलिक सिंड्रोमशी देखील जोडलेलं असतं. म्हणजेच PCOS is more serious than PCOD. आता ह्याची नेमकं कारणं काय असतात आणि काय लक्षणं असतात, कशावरून नेमकं आपण ओळखायचं की हा PCOD आहे, हा PCOS आहे किंवा आपल्याला PCOD किंवा PCOS झालेला आहे. तर मग ह्याची मुख्य कारणं म्हणजे आपला चुकीचा आहार, म्हणजे आपण फास्ट फूड जास्त खात असू, शुगर जास्त खात असू, तर हे खाणं हेही PCOD किंवा PCOSचे एक लक्षण आहे. त्याचबरोबर तुम्ही जर जाड असाल खूप तर तेही, किंवा खूप स्ट्रेस असाल, सतत ताणतणाव असेल तर तोही एक रिझन आहे. त्याचबरोबर तुमचं झोपेचं टाइम टेबल बिघडलेलं असेल किंवा अनुवंशिकतेने येऊ शकतो, जेनेटिकली असू शकतो, हार्मोनल जेनेटिक तुमच्यात हा डिसऑर्डर असू शकतो. ही काही कारणं आहेत ज्यामुळे तुम्हाला PCOS किंवा PCOD होऊ शकतो, असू शकतो.
आता ह्याची नेमकी लक्षणं काय आहेत, आपण कशावरून ओळखायचं की आपल्याला PCOD आहे किंवा PCOS आहे? तर आपली मासिक पाळी अनियमित झाली किंवा बंद झाली. अनियमित म्हणजे काय, जर समजा मासिक पाळीची तुमची ह्या महिन्याची डेट 28 तारीख असेल आणि पुढच्या महिन्यात जर 30 तारीख उलटून गेली किंवा पुढच्या महिन्यातली 4-5 तारीख आली तरीही तुम्हाला पाळी आलेली नाही आहे, तर मग ती अनियमित पाळी होऊ शकते. किंवा मग 2-2 3-3 महिने पाळीच येत नाही आहे आणि त्यानंतर पुन्हा खूप वजन वाढते झपाट्यानं, चेहऱ्यावर किंवा हनुवटीवर केस यायला लागलेत, डोळ्याखाली काळी वर्तुळं आली आहेत, पिंपल्स किंवा ऑइली स्किन तुमची झाली आहे, त्याचबरोबर केस गळती होते, खूप सतत थकल्यासारखं वाटते, ही सगळी जी लक्षणं आहेत ती PCOD किंवा PCOSची असतात. आता जर तुम्हाला ही लक्षणं दिसून येत असेल तर तुम्ही एकदा डॉक्टरांकडे जाऊन येणं गरजेचं आहे. पण त्याचबरोबर तुम्ही होऊ नये किंवा झालंय असं वाटते पण खूप जास्त प्रमाणात काही जाणवत नाहीये, तर मग तुम्ही काही घरगुती उपाय करू शकता, काही तुम्ही डेली रुटीन्स फॉलो करू शकता. तर ते काय करायचे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही तुमचा डाएट सुधारा. रोज सकाळी तुम्ही कोमट पाणी, त्यात लिंबू आणि मध घ्यायला सुरुवात करा आणि जास्त प्रमाणात प्रोटीन्स घ्या आणि साखर तुमच्या आहारातून एकदम बंद करायला हवी तुम्ही. त्यानंतर होल ग्रेन्स, हिरव्या भाज्या, फळं तुम्ही खायला हवीत. त्याचबरोबर पॅक बंद तळलेलं मैद्याचे पदार्थ खाणं टाळायला हवेत. त्याचबरोबर दुसरा एक उपाय करायचा तो म्हणजे व्यायाम करायचा. रोज सकाळी 30 ते 40 मिनिटं चालणं, भुजंगासन, बुद्धकोणासन, शवासन यासारखी योगासनं करायला हवीत. त्याचबरोबर शरीराला थोडीशी स्ट्रेचिंग आणि ब्रीदिंग एक्सरसाइज करणंही अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमचा स्ट्रेस तुम्ही कमी करायला हवा, त्यासाठी मेडिटेशन करा, पुरेशी झोप घ्या. किमान 7 ते 8 तासांची झोप तुम्हाला रोज मिळायला हवी. त्यानंतर भरपूर पाणी प्या. दिवसात किमान 8 ते 10 ग्लास, 2-2.5 ते 3 लिटर पाणी तुम्ही एका दिवसात प्यायला हवंच. त्यानंतर आता जर खूपच लक्षणं वाढली आहेत मग तुम्ही डॉक्टरांना भेट देणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर डॉक्टर तुम्हाला टेस्ट करून सांगतील, सोनोग्राफी किंवा ब्लड टेस्ट होईल, काही वेळा तुम्हाला हार्मोनल मेडिसिनसुद्धा घ्यावे लागेल. पण आयुष्यभरासाठी लाईफस्टाईल सुधारणं सगळ्यात महत्त्वाचं आणि गरजेचं आहे, कारण प्रत्येक वेळी जाऊन मेडिकेशन घेण्यापेक्षा जर तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलमध्ये, तुमच्या आहारामध्ये बदल केला तर PCOD, PCOS सारखे प्रॉब्लेम्स आपल्या आयुष्यात, आपल्या सायकलमध्ये येणार नाहीत.
याची तुम्ही काळजी घ्यायला हवी. तर मैत्रिणींनो, PCOS आणि PCOD या आजारांना अजिबात घाबरू नका. जर तुम्ही तुमच्या सवयी बदलल्या, डाएट सुधारलं आणि मानसिक शांती ठेवली तर या दोन्हीवरही तुम्ही नियंत्रण ठेवू शकता. कारण हे काही फार गंभीर आजार नाही आहेत. गंभीर आहेत, पण जर तुम्ही काळजी घेतली नाही, आहारावर नियंत्रण ठेवलं नाही तर गंभीर आहेत. म्हणूनच मैत्रिणींनो, तुमच्या हार्मोनल हेल्थची जबाबदारी तुमच्याच हातात आहे आणि ती जबाबदारी काळजीपूर्वक तुम्हीच घ्यायला हवी. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. तुमचे प्रश्न कमेंटमध्ये लिहा, पुढच्या व्हिडिओत त्याची उत्तरे देऊ. तोपर्यंत स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद.